नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुळाच्या पाल्याची भाजी. चला मग तुमचा वेळ जास्त वाया न घालवता आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी आपण मुळाचा पाला घेतलेला आहे. 2 मुळे मार्केटमधून आणले आपण आणि बाकीचे पाला मागून आणला त्याच्याचकडनं. चला मग आपण आता मुळ्याला खोडून घेऊ. तर पाहू शकता आपला पाला आता एवढा आहे, 5 मुळ्यांचा पाला आहे. आपण आता पाल्याला खोडून घेऊ. आता आपला पाला खोडून झालेला आहे, पाहू शकता. आता आपण पाल्याला धुवून घेऊ. आता आपण आपला पाला धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर आपण याला आता बारीक कट करून घेऊ. तुम्हाला बारीक कट करून घ्यायचा आहे पाला. आता आपला पाला कट झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आता बनवायला सुरुवात करू. आपण अगोदर आता कढई ठेवली. कढई ठेवल्यानंतर याच्यात तुम्हाला जेवढा तुमच्या पाल्याची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही 2 ग्लास, 3 ग्लास, 4 किंवा 5 ग्लास जसं तुम्हाला पाला मावेल त्या पद्धतीत तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा पाला पूर्ण आपल्या कढईमध्ये ॲड करून देणार आहोत. हा पाला आता आपला पूर्ण ॲड झाल्यानंतर याला मिक्स करून द्यायचं आणि 10 ते 12 मिनिटापर्यंत याला चांगलं असं शिजून घ्यायचं. आता हा पाला आपला शिजून तयार झालेला आहे. आता आपण हा पाला काढून घेऊ. आता आपण चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये पाणी खाली चाललं जाईल, वरती आपला पाला पाला राहील. हा पूर्ण आपला पाला आता काढला गेला. त्यानंतर हा पाल्याला आपल्याला मोकळं करायचे. हा पाला आपला मोकळं झालेला आहे. आता थोडा थंड झाला आहे, 5 ते 10 मिनिटं झाले होते आपले. आता या पाल्यातलं पूर्ण पाणी आपण आता काढून घेणार आहोत. पाणी काढल्यानंतर याला चांगला असं एक प्लेटमध्ये ठेवून घेऊ आपण. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, 2 तिखट फिकट तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. चला आपण याला साहित्य पाहू. 1 प्लेट मुळाचा पाला घेतलेला आहे. मिरच्या आपण कट करून घेतल्या 4, अर्धा चमचे जिरे या ठिकाणी आपण घेतलेले, तुकडे केलेले लसूण आहे आपल्याकडे 10 ते 12, चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण तेल घेतलेलं आहे. एवढं साहित्य आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. चला मग आपण आता बनवायला सुरुवात करू. अगोदर आपण तेल टाकू. तेल टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगलं असं तयार करपलं की लगेच आपण याच्यामध्ये मिरची ॲड करणार आहोत. मिरची जिरे चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर लसूण टाकायचं आपल्याला, तुकडा केलेले, याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हा मुळाचा पाला थोडा मोकळा मोकळा केला होता आणि टाकायच्या टायमाला पण आपण याला मोकळं मोकळं करूनच टाकणार आहेत. आता आपला मुळाचा पाला पूर्ण ॲड झालेला आहे. आपण याला आता मिक्स करून घेऊ. 5 मिनिटापर्यंत मिक्स केलं की आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे.
मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला याला एक वेळेस मिक्स करायचं आहे. हे आता आपल्याला चांगलं मिक्स झालेलं आहे. टोटल आपल्याला फ्राय करायला समजा किंवा पाला शिजवायला कमीत कमी आपल्याला 7-8 मिनिटं लागलेले आहेत. प्लेटमध्ये आपलं काढून झालेलं आहे. आपण वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आपण या ठिकाणी टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे टेस्ट चांगली वाढते. आणि हो मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.